गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही सुधारते तणाव कमी करण्यास मदत होते आणि बऱ्याच आजारांपासून सुटका मिळवण्यासाठी देखील तुळशी माळेचा वापर केला जातो हिंदू धर्मात तुळशीचं मोठं महत्त्व आहे दररोज तुळशीला पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावणे तुळशीची दोन पाणी खाणे तुळशीला हार तुळशीहार देवाला घालणे अशा अनेक बाबतीत तुळशी भारतीय परंपरेचा महत्त्वाचा भाग बनलेली आहे वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही तो तुळशीचे बरेच फायदे आहेत आज आपण तुळशी माळ घातल्याने होणाऱ्या फायद्याची माहिती घेऊया मानसिक विकार ताणतणाव यावर तुळशी माळेचा उपाय सांगितला जातो तुळशीच्या रूपाने आणि तुळशीच्या रूपाने जसे घरात चैतन्य नांदते त्यानुसार तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदते सामान्यत भगवान विष्णू आणि कृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्यांप्रमाणे गळ्यात घालतात त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या गळ्यात देखील तुळशी माळ कायम आढळते तुळशीचे दोन प्रकार आहेत श्यामा तुळशी आणि राम तुळशी श्यामा तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांतता मिळते आणि मनास सकारात्मकता निर्माण होते त्यामुळे आध्यात्मिक तसेच कौटुंबिक आणि भौतिक प्रगती होते भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धा वाढते दुसरीकडे राम तुळशीची माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना जागृत होते कर्तव्यपूर्तीचे भान राहते तुळशीची माळ घालण्याचे फायदे तुळशीची माळ परिधान केल्याने मन शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो ही माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते चैतन्य वाढते अपचनशक्ती ताप सर्दी डोकेदुखी त्वचेचा सा संसर्ग पचनशक्ती मेंदूचा आजार आणि गॅसशी संबंधित अनेक आजारांमध्ये आराम मिळतो तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारांपासून संरक्षण मिळते तुळस ही एक संजीवनी आहे जिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो पचनशक्ती वाढते गळ्यामध्ये तुळशीची माळा परिधान केल्याने विद्युत तरंगांचे उत्सर्जन होते जे एक रक्तप्रवाही ठेवण्यास अडथळा येऊ देत नाही या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापांमध्ये खूप फायदेशीर आहे तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांतता मिळते गळ्याभोवती परिधान केल्याने अत्यावश्यक ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर दबाव आणला जातो व मानसिक ताणतणाव कमी होतो स्मरणशक्ती वाढवण्यात देखील तुळशी माळेची मदत होते तुळशी माळेत रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद आहे कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी चांगले मानले जाते एवढेच काय तर कोणत्याही प्रकारच्या तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरतो